एक बोबडगीत आहे, ते ऐकून आपण लहान झाल्याचा अनुभव आपल्याला घेता येईल. आमच्या तरुणपणी आम्ही हे गायचो आणि खरंच आपण असं बोलत नाही आणि असं काहीतरी गायल्याने, असं काहीतरी म्हटल्याने सगळे आपले रोजचे टेन्शन्स जाऊन आपण अगदी लहान झाल्याचा अनुभव आपण घेऊ शकतो. असं वाटतंय तुम्हाला आवडेल, बघा. गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत ऐकाले, गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत ऐकाले, आमच्या घरात चोल शिरला, आमच्या घरात चोल शिरला, आम्ही त्याचा पाय धरला, आम्ही त्याचा पाय धरला, ललायला लागला पळायला लागला धरूनच ठेवला ले, ललायला लागला पळायला लागला धरूनच ठेवला ले, ललायला लागला पळायला लागला शोल्लाच नाही ले. आले आले चोला ललतोस काय, आले आले चोला ललतोस काय, बाबांच्या पाया पलतोस काय, गयावया गयावया कलतोस काय, ललायला लागला पळायला लागला धरूनच ठेवला ले, ललायला लागला पळायला लागला धरूनच ठेवला ले. गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत ऐकाले, आमच्या घरात श्रीकांत शिरला, आमच्या घरात श्रीकांत शिरला, आम्ही त्याचा पाय धरला, आम्ही त्याचा पाय धरला, ललायला लागला पळायला लागला धरूनच ठेवला ले, ललायला लागला पळायला लागला शोल्लाच नाही ले. आले आले श्रीकांत ललतोस काय, बाबांच्या पाया पलतोस काय, गयावया गयावया कलतोस काय, ललायला लागला पळायला लागला धरूनच ठेवला ले, ललायला लागला पळायला लागला शोल्लाच नाही ले. गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत ऐकाले. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.